साहेब, हे प्रॉमनाड जे आपण बांधतोय सगळा, म्हणजे अगदी तळाशीलपर्यंत. आता हे खातं आमच्याच घरात असल्यामुळे याची प्लॅनिंग आम्ही पहिल्याच महिन्यात केली होती आणि त्या प्लॅनिंगमध्ये असं आलं की नरिमन पॉईंटला क्वीन्स नेकलेस जसा आहे, तो क्वीन्स नेकलेस प्रमाणे आपण तो प्रॉमिनाड एरिया करायचा. त्याच्यामध्ये फूड स्टॉल असतील, त्यांना पार्किंगची सोय वेगळी करावी लागेल, त्यांना फिरण्याची व्यवस्था वेगळी करावी लागेल आणि आपण दर्जेदार प्रॉमिनाड करायचा, नुसतं बघण्यासाठी, आणि रस्ता कम बंधारा करायचा, म्हणजे ट्रॅफिकची सुविधा, म्हणजे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम हा तिकडे सुटतो आणि कंजेशनचा जो प्रॉब्लेम आहे, जो ह्या व्हिडिओमध्ये दाखवला गेला नाही, मी त्यांना सांगितलं, कदाचित त्यांना कळला नाही. एक रस्ता कोळंबच्या दिशेने जाणार आहे आणि एक रस्ता देवबागच्या दिशेने जाणार आहे. मधलं कंजेशन कमी करायला, म्हणजे आपण जो रिंग रोड काढतोय तो एक बायपास जाणार देवबागकडे आणि दुसरा जाणार कोळंबच्या पुलाच्या त्या पलीकडे, म्हणजे मधलं कंजेशन जे ते आपण कमी करतो. ते रस्ते त्याच्याने खराब होणार नाही. मी प्रशासनाला सांगितलंय, मालवण कुडाळमध्ये एकही घराला धक्का लागेल असं विकास काम करायचं नाही, ना शहरात ना कुठे बाहेर. म्हणून आम्ही बायपास काढायचा विचार केला, आम्ही रिंग रोड करतोय आणि मग पर्यटकांना आतमध्ये घेतोय व्हिजिलन्ससाठी की आपल्या मालवणमध्ये एवढे पर्यटक येतात, ड्रग्सचा वावर वाढू नये, कुठला पर्यटक कुठून येतोय, कुठे जातोय आपल्याला माहित नाही. म्हणून मी SP साहेबांना भेटून जेव्हा नवीन SP आले त्यांना सांगितलं, जर ड्रग्सनी धिंगाणा घातला ही जबाबदारी तुमची राहणार, कारण का किनारपट्टीवर कोण येतोय कोण जातोय आपल्याला माहित नाही, रोजच्या रोज येऊन जात आहे. तर आपण त्याच्यावरही लक्ष ठेवावं, आमचं त्याच्यावर लक्ष आहे आणि आम्हाला कोण आढळला तर आम्ही जागेवर बंदोबस्त करणार. ही संस्कृती, हे कल्चर, ड्रग कल्चर आमच्या मालवणमध्ये आम्ही टिकू देणार नाही. हे या निमित्ताने मी त्यांना सांगितलेलं आहे. साहेब, मामा वरेरकरचा.